गणेश उत्सवाचा सण हा कोकणवासी अतिशय आनंदमय वातावरणामध्ये पार पडत असतात. त्या
शहरामध्ये कोकणी बांधव आपल्या मोठ्या प्रमाणात राहतो आणि सगळ्यात मोठा कोकणी माणसा जिव्हाळ्याचा सण आहे तो म्हणजे गणेशोत्सव.
पण आणि आम्ही गणपतीला जातोय म्हटल्याच्यानंतर त्याच्यापेक्षा खूपच आनंद.
कोकणात जायचं म्हटलं सगळ्यांनाच उत्सुकता असते आणि खूपच छान असतं, एकदम हुरहुरी असते सगळ्यांना.
गणेश उत्सवाचा सण हा कोकणवासी अतिशय आनंदमय वातावरणामध्ये पार पडत असतात. त्या धर्तीवरती कोकणवासियांना सुखरूप आपल्या गावी जाण्यासाठी शासनाकडून आणि राजकीय पक्षांकडून विशेष बसेस ज्या आहेत त्या सोडण्यात आलेल्या आहेत. आपण जर बघितलं तर आपण आता विरार पूर्वेच्या मनवेलपाडा या परिसरामध्ये आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर सर्वाधिक बसेस ज्या लालपरी आहेत त्या एसटी महामंडळाच्या सोडण्यात येत आहेत. पालघर जिल्ह्यातील वसई विरार नालासोपारा या परिसरामध्ये जवळपास 570 एसटी महामंडळाच्या लालपरी या कोकणाकडे रवाना होत आहेत. त्यापैकी सर्वाधिक बसेस ज्या आहेत 397 बसेस ह्या विरार पूर्वेच्या मनवेलपाडा परिसरातून रवाना होत आहेत. यासाठी नागपूर प्रदेशातून 150 बस, अमरावती प्रदेशातून 173 बस, पालघर जिल्ह्यातून 158 बस अशा आणि रत्नागिरी विभागातून 99 बस अशी अतिरिक्त 580 विशेष बसचे नियोजन जे आहे हे एसटी महामंडळाकडून करण्यात आलेलं आहे आणि त्याकरिता जे आहे ही पूर्ण तयारी देखील झालेली आहे. काही कोकणवासी जे आहेत हे आपल्या गावाला पोहोचलेले आहेत आणि आज आणि उद्याच्या दिवशी देखील या ठिकाणाहून आजच्या दिवसभरामध्ये 95 बसेस ज्या आहेत या ठिकाणाहून रवाना होणार आहेत. यासाठी जे आहे जवळपास वसई विरार नालासोपारा आणि पालघर विभागाकडे जे आहे 1,99,50,000 रुपयाची रक्कम जी आहे ही ॲडव्हान्स रक्कम देखील एसटी महामंडळाकडे पालघरच्या विभागाकडे जमा झालेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती पालघर, वसई विरार, नालासोपारा या परिसरातून हजारो जे कोकणवासी आहेत हे पूर्णतः या ठिकाणाहून आपल्या गावाकडे गणेश उत्सवासाठी जात आहेत. मग त्यामुळे जे आहे शासनाच्या आणि राजकीय पक्षांचे देखील कोकणवासियांनी एक आभार मानून एक समाधान व्यक्त केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आता एकंदरीत यावरती एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी आणि राजकीय पक्षांनी काय प्रतिक्रिया दिल्या ते देखील आपण पाहूया.
दिनांक 23/8/2025 पासून 23 तारखेला आम्ही 45 बसेस सोडलेल्या आहेत आणि 24ला 257 आणि 25ला 95 बसेस सोडल्या आहेत. एकूण 397 बसेस आम्ही गणपतीला गणेश भक्तांसाठी सोडलेल्या आहेत.
काय व्यवस्था करण्यात आलेली आहे?
इथे गणेश भक्तांना जाण्यासाठी लालपरीची व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात इथे बाहेरून म्हणजे नागपूर, वर्धा, यवतमाळ, रत्नागिरी या विभागातून बसेस इथे गणेश भक्तांना नेण्यासाठी आणलेल्या आहेत.
विरार शहरामध्ये कोकणी बांधव आपल्या मोठ्या प्रमाणात राहतो आणि सगळ्यात मोठा कोकणी माणसा जिव्हाळ्याचा सण आहे तो म्हणजे गणेशोत्सव. पण गणेशोत्सव काळामध्ये या विरार शहरामधून आपल्या काही लालपरी जी आपली लाडकी बस असते जी आमची कोकणी बांधवांची, ते विरार शहरातून सुटत नव्हत्या. त्यामुळे आता या सरकारने, आपल्या सरकारने माध्यमातून म्हणजे परिवहन मंत्र्यांच्या माध्यमातून या ठिकाणी एसटी लालपरी या ठिकाणी सोडण्यात आलेली आहे. खाजगी बसेसची होणारी लूट थांबवण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने या ठिकाणी मागणी केलेली होती की विरार शहरातून जास्तीत जास्त बसेस, जादा बसेस या मनवेलपाडा विभागातून सोडण्यात याव्यात आणि ती मान्य करून आज 400 ते 500 बसेस मनवेलपाडा विभागातून 300 सोडण्यात आलेल्या आहेत. आणि एवढाच आहे की कोकणी माणसाचा जास्तीत जास्त फायदा व्हावा यासाठी शिवसेनेच्या प्रयत्नातून या ठिकाणी जादा बसेस कशा सोडता येतील, त्या ड्रायव्हर लोकांचे जे कंडक्टर आहेत त्यांच्यासाठी राहण्याची व्यवस्था कशी करून देता येईल, त्यांना ऑपरेटिंग सिस्टम या ठिकाणी मिळावा म्हणून आमचं स्वतःचं कार्यालय आम्ही त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि जास्तीत जास्त नागरिकांना, कोकणी बांधवांना गणेशोत्सव चांगल्या पद्धतीने पार पडता यावा हा एक छोटासा प्रयत्न आम्ही एसटी महामंडळाच्या माध्यमातून आमच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. मी परिवहन मंडळाचे देखील मनापासून आभार व्यक्त करतो, तसं एसटी महामंडळाचे आणि परिवहन मंत्र्यांचे देखील आभार व्यक्त करतो की ज्या
नमस्कार, मी शाईशा संकेश गोनबरे. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीच्या खूप गाड्या मस्त आहेत. दरवर्षी एकदम अशा जुन्या गाड्या असतात आणि ह्या वर्षी बसायला वगैरे एकदम मस्त आहेत. सामान वगैरे ठेवायला व्यवस्थित आहे. खूप छान आहेत. Thank you.
कुठे चालले तुम्ही आणि
आम्ही रत्नागिरी गुहागरमध्ये चाललोय. आणि खूप मस्त असतो.
कसा उत्सव असतो तिकडे?
कोकणात जायचं म्हटलं सगळ्यांनाच उत्सुकता असते आणि खूपच छान असतं. एकदम हुरहुरी असते सगळ्यांना. बस.
बस तर छानच आहे आणि आम्हाला म्हणजे आनंदच वाटतोय बसमध्ये बसून पण, आणि आम्ही गणपतीला जातोय म्हटल्याच्यानंतर त्याच्यापेक्षा खूपच आनंद.
कुठे चालले तुम्ही?
आम्ही गुहागर, आमच्या वाडीचं नाव आडीकुंड.
किती जण जात आहेत तुम्ही गावाला?
आता आम्ही म्हणजे आमचीच पूर्ण वाडीतलीच लोक आहोत सगळी. जास्त म्हणजे कोण बाहेरले असे गाव, दुसऱ्या बाहेरच्या गावची नाही येत आहे.
कसं वाटतंय?
छान वाटतंय.
नाव काय आपलं?
सीताराम कदम.
काका, काय सांगाल, आज कोकणात निघालात तुम्ही, कसा आनंद वाटतोय?
कोकणात निघालो, गणपतीसाठी निघालो. आमच्या घरी कोण नसल्यामुळे आमच्या सार्वजनिक गणपती असतो, त्या उत्सवासाठी निघालो आहे.
कुठे जाणार आहेत तुम्ही आणि कसं जातंय?
कदमवाडीचा राजा वाघुरे चिपळूण.
कसं जातंय?
बसने.
कसं वाटतंय आज सरकारने बसेस उपलब्ध करून दिल्या?
चांगली गोष्ट आहे. सणानिमित्ताने करून दिले त्याबद्दल चांगली गोष्ट आहे.